नमस्कार. कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांच्या वतीने 9 ते 12 जानेवारी दरम्यान कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या कृषी महोत्सवामध्ये निरनिराळ्या प्रकारचे जे स्टॉल असणार आहे, त्या स्टॉलमध्ये निरनिराळ्या कंपनीची लोक किंवा बी बियाणे फर्टिलायझर कंपनीचे लोक शेतकऱ्यांना माहिती देणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना इथं पिकं प्रात्यक्षिकसुद्धा पाहायला भेटणार आहेत. इथे केव्हीकेची जवळजवळ 80 एकर शेती आहे. 80 एकर शेतीमध्ये निरनिराळ्या पिकाची पिकं घेतलेली आहेत व याचं संपूर्ण व्यवस्थापन करणारे आपल्याबरोबर सर, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, मी वैभव शिंदे.
आपण काय म्हणून काम पाहता केव्हीकेमध्ये?
कृषी विज्ञान केंद्रामध्ये मी फार्म मॅनेजर या पदावर मी काम पाहतो आहे.
आता मला एक सांगा, ही जी पिकं प्रात्यक्षिक आहेत तर आपण हे सगळं व्यवस्थापन पाहता, तर कुठल्या कुठल्या प्रकारची इथे पिकं आहेत की जी शेतकऱ्यांना पाहायला भेटणार आहे व त्या माध्यमातून त्यांना माहिती मिळणार आहे?
ग्लोबल कृषी महोत्सव 9 ते 12 जानेवारी साधारणपणे या कार्यक्रमाच्या अनुषंगाने ह्या वर्षी आपण वेगवेगळ्या पिकांचं या ठिकाणी प्रात्यक्षिक केलेलं आहे. जवळपास 30 वेगवेगळ्या प्रकारची पिकं आणि त्याच्या जवळपास 85 जाती अशा वेगवेगळ्या जातींची आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. त्यामध्ये नाविन्यपूर्ण जी काही पिकं आहेत, मग त्या पिकांची लागवड करणं, त्याच्या जे काही खतांचं औषधांचं नियोजन आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचा आपण या ठिकाणी पार्टिसिपेट सहभाग त्यांचा घेतलेला आहे. जवळपास 23 कंपन्या आहेत की त्या कंपन्यांमध्ये बियाण्यांची कंपनी असेल, खतांची असेल, त्याचबरोबर औषधाची असेल, चारा पीक आहे, त्याचबरोबर नवीन जे तंत्रज्ञान आहे AI म्हटलं जातं की अशा प्रकारच्या ज्या ॲटोमेशनमधल्या ज्या काही कंपन्या आहेत तर त्या कंपन्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी प्लॉट्स असे वेगवेगळे तयार केलेले आहेत. प्रामुख्याने शेतकऱ्यांनी या ठिकाणी यावं आणि त्या कंपन्यांनी त्यांचं वापरलेलं जे काही प्रॉडक्ट्स आहे ते वापरलेलं प्रॉडक्ट्स आणि न वापरलेलं प्रॉडक्ट्स याच्यामध्ये जो काही डिफरन्स आहे, जो काही फरक आहे तो प्रात्यक्षिकरित्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता आपण या ठिकाणी उभा आहोत तर साधारणपणे चायनीज भाजीपाला म्हटलं जातं किंवा सॅलडसाठी जे म्हटलं जातं तर पाठीमागे आपण जर बघितलं तर झुकिनी एक ग्रीन कलरची आणि एक येलो कलरची अशा प्रकारची ही जी आहे तर ही झुकिनी या ठिकाणी याची लागवड केलेली आहे.
ही झुकिनी आहे का?
ती साधारणपणे सॅलड पर्पज, ज्या पद्धतीने काकडी आपण सॅलड म्हणून खातो तर त्या पद्धतीने याची चायनीज भाजीपाल्यामध्ये आपण या झुकिनीची लागवड केलेली आहे. त्याचबरोबर पाठीमागच्या साईडला आपण सूर्यफूल बघतोय, परंतु ते सूर्यफूल प्रामुख्याने कट फ्लावर म्हणून मार्केटमध्ये विकलं जातं. तर साधारणपणे बुके बनवण्यासाठी अशा प्रकारची फुलं कमर्शियली मोठ्या प्रमाणामध्ये घेतली जातात. आता ते एक फुल कट केल्यानंतर ज्या पद्धतीने आपण जरबेरा किंवा कार्नेशन ही जे मार्केटमध्ये पाठवलं जातं आणि त्याच्यापासून बुके बनवला जातो, तर त्या पद्धतीचीच ही सूर्यफूल आहे.
हे आणि ते एकच आहे ना?
हो, हे आणि ते एकच आहे. तर साधारणपणे सकाटा कंपनीवाल्यांनी अशा प्रकारची ही फुलं या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या पिकांचा आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. शेजारी बघतोय आपण तर BASF कंपनीचं या ठिकाणी टोमॅटो आहे. त्यांचे जे काही कीटकनाशक वगैरे आहे तर त्यांची प्रामुख्याने आपण या ठिकाणी प्रात्यक्षिक त्यामध्ये घेतलेलं आहे.
हे इथं खाली आहे काय?
हे जे आहे तर हे स्ट्रॉबेरी आहे की आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये, आंबेगाव तालुक्यामध्ये साधारणपणे भीमाशंकरच्या एरियामध्ये जर बघितलं तर स्ट्रॉबेरीची पण लागवड वाढत चाललेली आहे की शेतकऱ्यांनी त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना एक नवीन अशा प्रकारचं पीक मार्केटमध्ये आणि ज्या पद्धतीने पर्यटक असतात की येणारे जाणारे एक साध्या छोट्याशा कुटुंबामधलं त्यांनी 2 ते 5 गुंठ्यावर स्ट्रॉबेरी करावी आणि रस्त्याच्या कडेला ती विकावी पर्यटकांना, असा एक उद्देश त्याच्या मागे आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करत असतो.
प्रामुख्याने सर, ही स्ट्रॉबेरी ही त्याला थंड किंवा वातावरण थोडं थंड लागतं असं म्हटलं जातं. आपल्याकडे तर वातावरण थोडंसं उष्ण आहे, तर त्याच्यात ही स्ट्रॉबेरी टिकते टिकते का किंवा येते का?
साधारणपणे आपण ऑक्टोबर महिन्यानंतर त्याची लागवडीला हे करतो, शेतकऱ्यांना म्हणजे शिफारस त्याच्यामध्ये आहे. तर फेब्रुवारी पर्यंत त्याचं उत्पादन चालू होतं आणि त्या थंडीच्या काळामध्ये आपल्याकडे सुद्धा उत्पन्न त्याचं चांगल्या प्रकारे मिळू शकतं स्ट्रॉबेरीचं.
अजून कुठले पिकं आहेत की जी आपल्याला आपण दाखवता येतील आपल्या शेतकऱ्यांना की आपण त्याचं पीक प्रात्यक्षिकाला आपण त्या उपलब्ध आहेत?
आता एकंदर या सगळ्या पीक प्रात्यक्षिकामध्ये जर बघितलं तर टोमॅटोच्या वेगवेगळ्या जातींची आपण त्या ठिकाणी लागवड केलेली आहे. सेमिनिस कंपनीची मिरची असेल, ढोबळी मिरची असेल, वेलवर्गीय काकडी वगैरे आहे, तर त्याची लागवड केलेली आहे. त्याचबरोबर कोरोमंडल कंपनीची असणाऱ्या जी खतं आहेत वेगवेगळी, त्या खतांची पण मात्रा देऊन त्या पिकांचं जे उत्पादन आहे ते कसं वाढेल त्या पद्धतीचं पण डेमो आपण त्यामध्ये घेतलेला आहे. पशुपालकांसाठी प्रामुख्याने चारा पिकं, मग त्याच्यामध्ये ज्वारी आहे, मका आहे, मक्कन ग्रास आहे, तर ॲडव्हान्टा कंपनीचे या प्रकारची पिकांचं सुद्धा आपण लागवड त्यामध्ये केलेली आहे. तर त्याचबरोबर कारखान्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ज्या नवीन जाती आलेल्या आहेत ऊसाच्या, तर साधारणपणे एक 4 ते 5 जातींची आपण त्या ठिकाणी लागवड केलेली आहे.
त्यानंतर कांद्यामध्ये गादी वाफेवर असणाऱ्या कांद्याची लागवड.
आता जो हा इथे कांदा आहे हा गादी वाफेवरच केलेला आहे ना?
हो, हा कांदा याच्यामध्ये गादी वाफेवर आपण याच्यामध्ये लागवड केलेली आहे.
कुठली जात आहे?
ही पुना फुरसुंगी. प्रामुख्याने आपल्या इकडे पुना फुरसुंगी मोठ्या प्रमाणामध्ये घेतली जाते, तर त्या कांद्याची या ठिकाणी लागवड केलेली आहे. आणि रोव्हॅन्झो नेक्स्ट म्हणून कंपनी आहे, तर प्रामुख्याने 4 बेडवर त्यांचा असणारी जी काही खतं आहे त्याचा वापर केलेला आहे आणि 2 बेडवर वापर केलेला नाही. त्याच्यामध्ये असणारा जो काही फरक आहे तो प्रामुख्याने आपल्याला त्यामध्ये बघायला मिळेल.
काय उत्पादन त्याचा काय फरक पडतो किंवा
साधारणपणे त्याची जी वाढ आहे किंवा ग्रोथ आपण म्हणतो तर ती पातीची वाढ चांगल्या प्रकारची आहे. त्याच्यानंतर कांद्याची जी असणारी मान आहे तर ती चांगल्या प्रकारे झालेली आहे. त्याचबरोबर ती मान चांगली असल्यामुळे त्या कांद्याची फुगवण ही अतिशय चांगल्या प्रकारे होणार आणि निश्चितच उत्पन्न शेतकऱ्याला त्याच्यामधून वाढलेलं आपल्याला बघायला मिळेल.
आता तुमच्या बाजूला इथे टोमॅटो दिसत आहेत, हे कुठल्या प्रकारचे टोमॅटो आहेत किंवा कुठलं जात आहे टोमॅटोची?
साधारणपणे 1057 ह्या जातीची हे टोमॅटो आहे सिंजेंटा कंपनीचे. याच्यामध्ये सुद्धा त्याच कंपनीने त्याची जी काही खताची जी ट्रायल्स आहेत तर त्या खताच्या ठिबक सिंचनाद्वारे जी काही खताची विद्या आहेत तर त्याची मात्रा त्या ठिकाणी दिलेली आहे.
म्हणजे ह्या ठिकाणी जे शेतकरी ह्या कृषी महोत्सवात येणार आहेत त्यांना आपण कुठले कुठले वाण वापरू शकता, कुठल्या कंपनीचे वाण चांगले आहेत किंवा कुठल्या प्रकारची औषधं आपण वापरायची आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला उत्पन्न चांगले मिळेल, या सगळ्या गोष्टीचं तुम्ही त्यांना तिथं माहिती मिळणार आहे.
नक्कीच. ज्याप्रमाणे स्टॉल्समध्ये जे काही कंपन्या त्यांची प्रॉडक्टची माहिती देतात, त्याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी प्रात्यक्षिक केल्यानंतर शेतकऱ्याला स्वतः त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे की ते वापरल्यानंतर काय फरक झालेला आहे. बऱ्याचशा वेळेस कंपन्या किंवा वेगवेगळ्या कंपन्या काय असतात की आपलं फक्त मार्केटिंग किंवा प्रॉडक्टचा सेल होण्यासाठी त्याच्यामध्ये वेगवेगळे स्टिकर्स लावून त्याचं ब्रँडिंग केलं जातं आणि जास्त किमतीमध्ये विकलं जातं, परंतु त्याचा ॲक्च्युली रिझल्ट आहे की नाही हे माहीत नसतं. तर या ठिकाणी ह्या कंपन्यांनी घेतल्यानंतर त्याच्यामधला असणारा जो फरक आहे शेतकरी स्वतः त्या ठिकाणी बघणार आहेत आणि त्याच्यातून त्यांना ते वापरायचं की नाही हे ते स्वतः त्या ठिकाणी ठरवतील. याचबरोबर आपण या ठिकाणी AI technology म्हणजे त्याच्यावर सेन्सरवर आधारित कसं त्याच्यामध्ये वर्किंग केलं जातं ते सुद्धा डिव्हाइस आपण या ठिकाणी बसवलेलं आहे, ते आपण बघूयात.
आपण सर AI विषयी काहीतरी सांगत होता की शेती क्षेत्रामध्ये आपल्या AIचा पण वापर आता केला जातो, तो कशा पद्धतीने आणि हे आपल्या उजव्या हाताला जे मशीन हे काय आहे?
प्रामुख्याने शेती क्षेत्रामध्ये जर बघितलं तर पारंपरिक पद्धतीने शेती करणं आणि आत्ताच्या नवीन युगामध्ये शेतीमध्ये याच्यामध्ये बरीचशी आव्हानं आहेत.
ज्या पद्धतीने शिक्षण म्हणतो किंवा वेगवेगळ्या तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे, तर त्याचा वापर शेतीमध्ये जर केला तर शेतकरी पण आधुनिक पद्धतीने शेती चांगल्या प्रकारे करू शकतो आणि त्याच्यावर होणारा जो काही खर्च आहे उत्पादन घेण्यामध्ये, तर तो सुद्धा त्याच्यामध्ये कमी होऊ शकतो. प्रामुख्याने शेतीमध्ये बऱ्याचशा अडचणी आहेत. मग मजुरांची असेल तर त्याच्यामध्ये मेकॅनायझेशन असेल किंवा छोट्या छोट्या यंत्राचा वापर असेल. त्याचबरोबर यासारखी हे समोर आपण बघतोय तर यासारखी डिव्हाइस काही आहेत, तर त्याचा वापर कसा केला पाहिजे आणि अजून शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा अवेअरनेस नाही आहे. तर प्रामुख्याने ही जी टेक्नॉलॉजी आहे नेमकी त्याचा वापर कसा केला पाहिजे किंवा त्याचा शेतकऱ्याला काय फायदा होऊ शकेल. आत्ता आपण हे जे काही डिव्हाइस बघतोय तर हे एक AI base आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं म्हटलं जातं, की प्रामुख्याने पिकामध्ये जे काही गरजेचं आहे, पिकामध्ये अन्नद्रव्य असेल की अन्नद्रव्य घेत असताना जमिनीमध्ये असणारं मॉइश्चर आहे किंवा जमिनीमध्ये जो काही आर्द्रता आहे तर ती योग्य प्रमाणात जर असेल तर पिकाला त्याचं अपटेक किंवा त्या मुळांद्वारे ते अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे घेता येऊ शकतं. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांमध्ये पाणी देण्याची जी काही पद्धत आहे ती चुकीच्या मार्गाने दिली जाते, पिकाच्या गरजेपेक्षा जास्त पाणी दिलं जातं. अशा वेळेस पिकाला त्याच्यातून अपटेक किंवा जे अन्नद्रव्य आहे त्याचं शोषण करता येत नाही. मग ते जर वापसा कंडिशनमध्ये त्या ठिकाणी जर मॉइश्चर जर असेल तर त्याच्यामधून पिकाचं अपटेक हे चांगल्या प्रकारे होऊ शकतं. तर त्यामुळं ह्या ठिकाणी टोमॅटोमध्ये आपण जर बघितलं तर या ठिकाणी वेगवेगळे सेन्सर बसवलेले आहेत. हा जो सेन्सर आहे तर तो रूट सेकंडरी रूट म्हटला जातो. प्रामुख्याने भाजीपाला पिकं आणि फळपिकं याच्यामध्ये थोडासा डिफरन्स आहे. तर याचं जे काही खालचं रूट आहे सेकंडरी रूट म्हटलं जातं, त्या ठिकाणी तो सेन्सर आहे आणि प्रायमरी रूटमध्ये एक सेन्सर बसवलेला आहे. तर वरच्या ठिकाणी असणारी जी आर्द्रता आहे त्याचं असणारं कॅल्क्युलेशन किंवा त्याची जे रिडिंग्स आहेत आणि खालच्याचं रिडिंग्स हे आपल्याला ॲपमध्ये मोबाईलवर आपल्याला शेतकऱ्याला बघायला मिळतं.
म्हणजे जमिनीतल्या ओलाव्याचं प्रमाण.
हो हो. आणि त्याच्यामुळे वापसा कंडिशन काय स्थितीमध्ये आहे आणि किती वेळ पाणी दिलं पाहिजे हे आपण त्याच्यानुसार कॅल्क्युलेट करू शकतो. जेवढी जास्त वापसा कंडिशन असेल तेवढी पिकाची कार्यक्षमता चांगली होते, मुळांचं कार्यक्षमता चांगली होते, त्याचं जे अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे घेता येऊ शकतं. त्याचबरोबर दुसरा जो सेन्सर आहे तर ते टेम्परेचर आहे. प्रामुख्याने जमिनीमधलं टेम्परेचरसुद्धा फार महत्त्वाचा रोल मुळांच्या वाढीसाठी आणि पिकाच्या वाढीसाठी आहे, त्याचं त्या ठिकाणी काम बघितलं जातं. तर हे एक फसल कंपनीचं एक डिव्हाइस आहे. तर याच्यामध्ये वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत की आपण प्रामुख्याने शेतीला लागणारे किंवा पिकाला जे काही लागणारे जे पॅरामीटर्स आहेत, म्हणजे समजा ऊन असेल, वाऱ्याचा वेग असेल, दिशा असेल, तापमान, कमीत कमी तापमान, जास्तीत जास्त तापमान, पर्जन्यमान किती झालेलं आहे, तर यासारखे जे काही सगळे पॅरामीटर्स आहेत ते आपल्याला त्या ॲपवर किंवा ह्या मशीनमुळे आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर या पिकासाठी लागणारे अन्नद्रव्य आणि पिकाचे होणारी जी वाढ आहे तर त्याच्यावर पडणारे रोग आणि किडी याचंसुद्धा प्रिडिक्शन की फोरकास्टिंग म्हटलं जातं, की संभाव्य कोणकोणत्या प्रकारचे रोग येऊ शकतात, जर आर्द्रता कमी असेल तर कोणत्या बुरशीचा प्रादुर्भाव त्याच्यावर जास्त येऊ शकतो, मग त्याच्यासाठी प्रिकॉशन म्हणून शेतकऱ्यांनी काय फवारणी घेतली पाहिजे, तर याच्या प्रकारचं जे काही माहिती आहे ती आपल्याला ॲपमध्ये आपल्याला बघायला मिळते.
हे शेतकऱ्याला काय त्या मोबाईलमध्ये त्याच्या ॲप इन्स्टॉल करावं लागणार आहे का?
हो, ॲप इन्स्टॉल केला जातो आणि प्रत्येक 10 ते 15 मिनिटांनी याचे जे काही रिडिंग्स आहेत ते त्याच्यावर अपडेट होत असतात.
आता ही जी मशीन आहे ही साधारण किती एकरसाठी काम करू शकते किंवा कसं?
आता याच्यामध्ये प्रामुख्याने जमिनीचा जर प्रकार बघितला तर जमिनीच्या प्रकारानुसार ते मशीन बसवणे आवश्यक आहे. प्रामुख्याने जर आपण विचार केला तर एकसारखी जमीन जर असेल तर साधारणपणे 1 एकरसाठी किंवा 2 एकर जमीन असेल, एकसारखी जर असेल आपण व्हिज्युअली किंवा माती परीक्षण करून बघितलं तर त्याच्यानुसार आपण ते एक डिव्हाइस त्याच्यामध्ये रिकमेंडेशन वगैरे आहे. परंतु कमी जास्त प्रमाणामध्ये जर जमिनीचा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला ती संख्या वाढवावी लागते. आणि जर तुमचं पीक कुठलं आहे, आता समजा द्राक्ष बागामध्ये जर विचार केला आपण, आपल्याकडे या ठिकाणी द्राक्षाची पण बाग आहे, तिथं पण या प्रकारचं डिव्हाइस बसवलेलं आहे. तर त्याच्यानुसार पिकाची जे काय अन्न व्यवस्थापन असेल आणि औषधांची आहे तर ते आपण त्याच्यामध्ये करू शकतो. आणि हे असे छोटे छोटे असणारे जे काही सेन्सर आहेत तर त्या सेन्सरचा वापर करून आपण या पिकाच्या उत्पन्नामध्ये आपण आधुनिक पद्धतीने त्याच्यामध्ये वापर त्यामध्ये करू शकतो. याचबरोबर आपल्याकडे अजून ॲटोमेशन इरिगेशन सिस्टीम आहे की लो कॉस्ट टेक्नॉलॉजीची पण प्रामुख्याने शेतकऱ्याला बऱ्याचशा वेळा पंप चालू करणं असेल, त्याच्यानंतर वॉल फिरवणं, रात्रीचं फिरवणं, या ठिकाणी आपण बघतोय की बिबट्याचं हल्ले वाढत चाललेले आहेत, तर मग ऊसामध्ये पाणी देणं, तर हे प्रकारचं सेन्सरचा वापर करून आपण घरबसल्यासुद्धा त्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. तर या सगळ्यांचं आपण या KVKच्या पीक प्रात्यक्षिकामध्ये किंवा या 4 दिवसाच्या या कृषी महोत्सवामध्ये याचा सर्वांचा आपण समावेश करणार आहे आणि वेगवेगळ्या कंपन्यांना या ठिकाणी अशा निमंत्रित करून त्याचा फायदा शेतकऱ्यांना कसा जास्तीत जास्त घेता येईल या दृष्टीने आपण त्याच्यामध्ये विचार करतोय त्यामध्ये.
आपण पाहिलं की अशा पद्धतीने आपण इथे कृषी महोत्सवास आल्यानंतर इथे आपल्याला पिकं प्रात्यक्षिकं पाहायला भेटणार आहे. अद्ययावत तंत्रज्ञान काय आहे, शेती करताना आधुनिक तंत्रज्ञानाचा तुम्ही कसा वापर करू शकता ह्या विषयीची आपल्याला इथंभूत माहिती इथे भेटणार आहे. त्यामुळे कृषी महोत्सवास इथे भेट दिल्यानंतर पीक प्रात्यक्षिकं काय आहेत, कुठली कुठली पिकं इथे घेतली गेलेली आहेत, त्यासाठी कुठल्या औषधांचा वापर केला गेला आहे, कुठल्या वाणांचा वापर केलेला गेला आहे, या सगळ्यांची आपल्याला इथं माहिती भेटणार आहे. म्हणून चुकू नका, 9 ते 12 जानेवारी कृषी महोत्सव नारायणगाव या ठिकाणी भेट द्यायला. Day today news, Narayangaon.